देहरूपी घेतलेल्या शिवाच्या अवताराचा आजच्या दिवशी अंत झाला, परंतु त्यांच्या कार्याचा, विचारांचा, ध्येयांचा आणि स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थाने लढा सुरू झाला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला धरणी मातेला आपले ध्येय अर्पण करणाऱ्या राजाचा विचारांचा अंत कधी झाला नाही आणि होणारही नाही. हा जगाचा एकमेव राजा आहे जो प्रत्येक दिवशी कोणाच्या ना कोणाच्या घरी जन्माला येतो. तुमच्या आणि माझ्या हृदयावर राज्य करणाऱ्या राजाला माझा मानाचा मुजरा. अंधार फारसा पडलाय हो, दिवा पाहिजे. अंधार फारसा पडलाय हो, दिवा पाहिजे. या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जय शिवराय.
माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.